नमस्कार मित्रांनो, डिजिटल मराठी इन्फो या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्यात जून ते ऑक्टोबर 2024 दरम्यान बहुतांश जिल्ह्यात अतिवृष्टी पूरस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे राज्य सरकारने जून ते ऑक्टोबर 2024 या दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी 2920 कोटी 57 लाख 50 हजार रुपये इतका मदत निधी वितरणास मंजुरी दिलेली आहे. शासन निर्णय मंगळवार दिनांक 10 डिसेंबर रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, म्हणजेच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक आणि पुणे विभागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना यातून दिलासा मिळणार आहे. या चार विभागातील 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी मदतीचे वाटप करण्यात येणार आहे. जून ते ऑक्टोबर 2024 या महिन्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे राज्यात झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्तांकडून निधी मागणीचे प्रस्ताव राज्य शासनाला प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार आपत्तीबाधित शेतकऱ्यांना 1 जानेवारी 2024च्या शासन निर्णयानुसार सुधारित दराने म्हणजेच 2 ऐवजी 3 हेक्टर पर्यंत मदत देण्याचा उल्लेख शासन निर्णयात करण्यात आलेला आहे. म्हणजेच काय तर जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून 3 हेक्टरच्या मर्यादेत 13,600 रुपये प्रति हेक्टर, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून 3 हेक्टरच्या मर्यादेत 27,000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे बहुवार्षिक पिकांच्या नुकसान भरपाई मदत म्हणून 3 हेक्टरच्या मर्यादेत 36,000 रुपये प्रति हेक्टर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून देण्यात येणार आहे. उदाहरणार्थ काय तर एखाद्या शेतकऱ्याकडे जिरायत पीक असेल आणि त्या शेतकऱ्याचे 3 हेक्टरचे नुकसान झालेले असेल तर अशा शेतकऱ्यांना, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3 हेक्टरचे मिळून 40,800 रुपये मदत निधी मिळणार आहेत. तसेच डीबीटीच्या माध्यमातून म्हणजेच थेट लाभ हस्तांतरण पोर्टलमधून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट निधी वितरित करण्याचे निर्देशही शासन निर्णयात शासनाकडून देण्यात आलेले आहे. आता या 22 जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे तर तेही आपण पाहून घेऊया. छत्रपती संभाजीनगर विभागातून जालना, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि लातूर, तर पुणे विभागातून सातारा, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच नाशिक विभागातून नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या जिल्ह्यांचा समावेश आहे. नागपूर विभागातून वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यांतील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ही मदत मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजे या जिल्ह्यांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. आता कोणत्या विभागाला किती निधी दिलेला आहे तेही आपण समजून घेऊया. जून ते ऑक्टोबर 2024 या महिन्यात झालेल्या नुकसानीपोटी आणि त्यांच्या मदतीपोटी छत्रपती संभाजीनगर विभागासाठी 2738 कोटी 62 लाख रुपये मदत निधी म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच नागपूर विभागासाठी 111 कोटी 41 लाख रुपये मदत निधी म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. नाशिक विभागासाठी 8 कोटी 94 लाख रुपये मदत निधी म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच पुणे विभागासाठी 61 कोटी 60 लाख मदत निधी मंजूर करण्यात आलेला आहे. राज्यातील एकूण बाधित क्षेत्र 2,24,620 हेक्टर इतके आहे. तर बाधित शेतकऱ्यांची संख्या 26,48,247 इतकी आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन, कापूस, मका, ऊस, कांदे तसेच फळपिकं, काही भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. त्यावरूनही राजकारण जोरदार करण्यात आले होते. शेतकऱ्यांना सरसकट अतिवृष्टी मदत देण्याचा शब्द तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिला होता. परंतु मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी पंचनामे करून मदत दिली जाईल असे स्पष्ट केले होते. परिणामी शेतकऱ्यांना वेळेवर मदत मिळाली नाही. त्यात निवडणूक आचारसंहितेमुळे हा निर्णय रखडून बसला होता. अखेर या निधी मंजुरीला मुहूर्त लागला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने 22 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ती आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.